स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण आतापर्यंत देवीचे अनेक गोष्टी इथे पाहिल्या आहेत, ऐकल्या आहेत. सगळ्या गोष्टी मी चॅनलवरती सगळ्या माहिती सकट टाकल्या आहेत. पण आता एक अशी अनोखी गोष्ट मी इथे सांगणार आहे, ती म्हणजे देवीच्या नावाप्रमाणेच देवीची अशी औषधं आहेत की जी तुम्हाला अतिशय आरोग्यदायी आहेत. त्यांच्याबद्दल आता मी माहिती सांगणार आहे, लक्ष देऊन ऐका. असे काही औषधी पेड आहेत, झाडं आहेत, प्लांट्स आहेत की त्यांना नवदुर्गा असं म्हणलं जातं. आता देवीचं पहिलं नाव पहिल्या दिवशीचं आहे शैलपुत्री, म्हणजेच काय तर हरड. आता कितीतरी प्रकारच्या रोगांमध्ये ही औषधी हरड हिमावती, जी देवी शैलपुत्रीचं एक रूप आहे आणि आयुर्वेद प्रधान औषधी असं हिला म्हटलं जातं. म्हणजे पथ्या हरितिका, अमृता, हेमावती, कायस्थ, चेतकी आणि श्रेयसी असे 7 प्रकार याच्यामध्ये आहेत. तर हा हरडा हा आरोग्यासाठी अतिशय चांगला आहे. देवीचं दुसरं नाव आहे ब्रह्मचारिणी, म्हणजेच ब्राह्मी. मग ब्राह्मी आयु आणि आपली जी स्मृती असते तिला वाढवते, आपले जे रक्तविकार असतात त्यांना दूर करते आणि स्वर जो आहे तो मधुर बनवते, आपला आवाज जो आहे तो मधुर बनवते आणि म्हणूनच ह्याला सरस्वतीसुद्धा म्हटलं जातं. देवीचं आता तिसरं नाव आहे चंद्रघंटा. हा एक असा पौधा आहे, झाड आहे, प्लांट आहे की जो धन आपण म्हणतो, धनासमान आहे. ह्या औषधामुळे काय होतं तर आपला जो मोटापा असतो किंवा आपली जे वजन वाढलेलं असतं, जडत्व असतं, ते हे दूर करतं आणि ह्याला म्हणून चर्महंती असं सुद्धा म्हणलं जातं. आता देवीचं चौथं नाव आहे कुष्मांडा, म्हणजेच पेठा. आता हा जो औषधी पेठा आहे ह्याच्याने आपण मिठाई बनवतो, तर म्हणून याला पेठा असं म्हणलेलं आहे. पण ह्याला कुंभडा पण म्हटलं जातं, ज्याच्यामुळे रक्तविकार जो असतो तो दूर करून पोट साफ करण्याचं काम हे करतं आणि मानसिक रोगांमध्ये तर हे अगदी अमृतासारखं औषध आहे. पाचवं देवीचं नाव आहे स्कंदमाता. ही देवी स्कंदमाता हे औषध जे आहे हे अलसी जे आहे त्याच्यासारखं आहे हे औषध, ज्याच्यामुळे वात, पित्त आणि कफ या रोगांचा पूर्णतः नायनाट होतो, या रोगांचा पूर्णपणे नाश होतो आणि ह्याच्यामध्ये फायबरची मात्रा जास्त असते आणि म्हणून ह्याला जेवणाच्या नंतर जर काळं मीठ, सैंधव नका आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये जर भाजून जर आपण हे रोज खाल्लं, म्हणजे सकाळ संध्याकाळ जर खाल्लं तर ह्याच्यामुळे आपलं जे रक्त आहे हे पूर्णतः शुद्ध होतं. सहावं नाव आहे देवीचं कात्यायनी, म्हणजेच मोईया. ही देवी कात्यायनीला आयुर्वेदमध्ये खूप प्रकारच्या नावाने ओळखलं जातं, जसं की अंबा, अंबालिका, अंबिका. आता ह्याच्यापेक्षा ह्याशिवाय मोईयासुद्धा याला म्हटलं जातं. ह्याच्यामुळे आपलं कफ, पित्त आणि जे गळ्याचे रोग आहेत, म्हणजे गळा बसणं, घसा बसणं, हे जे रोग आहेत हे सगळ्या रोगांचा नाश होतो. आणि म्हणून पावसाळ्यामध्ये खास करून किंवा जेव्हा सर्दी खोकला होतो, कफपित्त होतं, या दिवसामध्ये जर ही वनस्पती आपण घेतली तर याचा फार उपयोग होतो. आता सातवं नाव आहे कालरात्री, म्हणजेच नागदौन. ह्या देवीला नागदौन औषधी रूपामध्ये ओळखलं जातं. तर ह्याच्यामध्ये इतका लाभकारी असा हा एक हे औषध आहे, म्हणजे तुमचं मन तसंच तुमचा मेंदू ह्या सर्वांना अनेक विकारांपासून हे औषध दूर ठेवतं. एवढंच काय, पण तुम्हाला पाईल्सचा त्रास असेल तर त्यासाठी सुद्धा त्याच्यावरती हा एक रामबाण उपाय आहे. हे औषध खूप गुणकारी आहे. आणि असं म्हणलं जातं की जबलपूरमध्ये ह्याला दुधी म्हणतात, दुधी. तर थोडक्यात काय आहे, तर हे दुधी म्हणजे हे दुधी हा जो एक फळभाजी आहे ते हे औषध आहे. आता आणखीन आठवं नाव आहे देवीचं महागौरी, म्हणजे जिला आपण तुळशी मानतो. आता या तुळशी 7 प्रकारच्या आहेत. सफेद तुळशी म्हणजेच पांढरी तुळशी, काळी तुळशी, मरुता म्हणजे आपण त्याला हे म्हणूयात काय, ब्राऊन असते ती तुळशी, म्हणजे थोडक्यात अशी तपकिरी रंगाची तुळशी असते, त्याला आपण श्रीकृष्ण राम तुलसी म्हणतो. त्याच्यात नंतर कुढेरक, अर्जक आणि षटपत्र अशा प्रकारच्या ह्या तुळशी आहेत ज्या आपल्याला खूप कमी ऐकायला मिळतात, ज्यांची नावं. तर हे आपलं जे रक्त आहे ते रक्त शुद्धीकरण करून हृदयाचे सगळे रोग हे नाश करतं. आणि एकादशी सोडून जर रोज सकाळी आपण ह्या तुळशीच्या पानांचं सेवन जर केलं तर ह्या तुळशी खूप गुणकारी आहेत आणि म्हणूनच महागौरी हे तुळशीचं रूप आहे. आता शेवटचं म्हणजे नववं आणि शेवटचं सिद्धिदात्री हे नाव देवीचं, ज्याला आपण शतावरी असं म्हणतो. आता दुर्गा नावाचं हे सिद्धिदात्री हे रूप आहे, ज्याला नारायणी शतावरी असं सुद्धा म्हणलं जातं. आता हे शतावरीचे तर उपयोग सगळ्यांनाच माहिती आहेत, जिथे बल, बुद्धी तसंच विवेक ह्या सगळ्या कामांसाठी ही औषधी शतावरी खूप उपयोगाची आहे, खूप गुणकारी आहे, बहुमोल आहे. तसंच ज्या माता म्हणजे ज्यांचं ऑपरेशन झालेलं असतं, प्रसूतीमध्ये सिझेरियन झालेलं असतं, अशा लोकांना जर का कमजोरी असेल, दूध कमी येत असेल तर त्यासाठी त्यांना हे शतावरी दुधातनं दिलं जातं. ही अतिशय उपयुक्त अशी रामबाण उपाय असलेली शतावरी सगळ्यांनी खरं तर याचं सेवन केलं तर खूप लाभकारी आहे. परंतु खास करून ज्या गर्भवती गर्भवती स्त्रियांनाही हे चालू शकतं, पण म्हणजे बाळंतपणानंतरच्या स्त्रियांना ह्या शतावरीचा दूध येण्यासाठी आणि बाळंतपणानंतर जी कमजोरी आलेली असते ती दूर करण्यासाठी या शतावरीचा असा उपयोग आहे. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला आज ही वेगळी माहिती ऐकून तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं? कारण या सगळ्या 9 देवींची नावं म्हणजेच या 9 औषधांचीही नावं आहेत, ज्याच्यामुळे या औषधांवरूनच या देवींना नावं पडले आणि त्या त्या औषधाचं देवीचं रूप आहे आणि ते आपण जर प्राशन केलं तर आपले सगळे आजार दूर होऊ शकतात. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, शेअर करा, त्याचप्रमाणे सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.